नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या संख्येबद्दल माहिती सांगणार आहे. जी काही आपण म्हणतो की जे काही नसून खूप काही आहे अशी संख्याच म्हणजे शून्य. याविषयी मी खूप प्राचीन युगापासून ते आत्तापर्यंत मॉडर्न जगापर्यंत त्याचं काय अनन्य साधारण महत्त्व आहे ते सांगणार आहे. शून्य शून्य म्हणजे काय? ते काहीच नाही. काहीच नाही म्हणजे काय? खूप काही आहे. काय काहीच नाही म्हणजे काय? तर खूप काय आहे. कारण का? तर शून्याशिवाय संख्या जगत हे अपूर्ण आहे. का संख्या जग हे अपूर्ण आहे म्हणजे कसं? एकक दशक शतक हजार, म्हणजे 10 20 100 1000 10,000. समजा आपण कोणतीही संख्या घ्या. भट्ट यांनी इसवी सन 5व्या शतकामध्ये त्यांनी त्याची मांडणी केली आणि त्यानंतर ब्रह्मगुप्त यांनी त्याला शून्य हे नाव देण्यात आलं, त्यांनी नाव दिलं. आणि तसंच त्यांनी बेरीज, वजाबाकी, गुणाकार इतर संकल्पनांमध्ये त्यांनी सविस्तर त्याची मांडणी करण्यात आली. व तसंच त्यापूर्वी काही वर्षाखाली गेलं तर कणाद ऋषी यांच्याही अणुचा शोध लावला, तेव्हा पण शून्याचा वापर केलेला दिसून येतो. अशा प्रकारेही वापर आहे. तसंच आपण आज जर पाहिलं तर आपलं मॉडर्न युग हे शून्याशिवाय चालत नाही. तर कसं बघा, जागतिक म्हणजे इंटरनेट, मोबाईल असेल किंवा डिजिटल हे सर्व काही माध्यम असतील ते बायनरी सिस्टीममध्ये चालतात. बायनरी सिस्टीममध्ये फक्त 2 अंकांचा वापर केला जातो आणि 0 आणि 1 म्हणजे काय असतं, चित्र असेल, साऊंड असेल किंवा इथलं संख्या असेल, त्याचं कन्व्हर्जन हे 0 मधून किंवा 1 मधून त्याचा ज्या रूपामध्ये करायचे त्यामध्ये होतं, म्हणून याचा उपयोग केला जातो. तर हे अशा प्रकारे डिजिटल माध्यमातही याचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. आणि शून्य हे काही नसून खूप काही आहे, लक्षात घ्या. यावरच्या मी विविध क्रिया घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यानंतर मी झिरोच्या संकल्पना आणि विविध क्रियावर कशा प्रकारे काम करतो हे मी घेऊन येणार आहे, तर लक्षात ठेवा. झिरो समजलं? धन्यवाद. आवडला असेल लाईक करा.